पैठण शहरात धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शहरातील बसस्थानक परिसरातील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात आंबेडकर प्रेमी नागरिकांनी सामूहिकपणे भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आहे.
यावेळी सामूहिक बौद्ध वंदना घेण्यात आली. बाबासाहेब 14 ऑक्टोबर 1956 साली भीम बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तेव्हापासून आपण बौद्ध धर्माचे आचरण करत आहोत. या पुढील काळात बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे, यासाठी भीम बांधवांनी तन मन धनाने काम करत राहिले पाहिजे, असे आवाहन यावेळी समाजसेवक अरुण बल्लाळ यांनी केले. यावेळी सुमित मगरे, अरुण बल्लाळ, राजू गायकवाड, शाहीर सदावर्ते, राजभाऊ उगले, जालिंदर आडसूळ, रावसाहेब आडसूळ, प्रकाश निकाळजे, गौतम बनकर, सुनील आडसूळ, सोमनाथ निकाळजे, भरत आठवले, अशोक पगारे, नंदकुमार मगरे, सतीश आहेर, मुरलीधर दाभाडे, अविनाश ससाने, आदर्श दळवी, रवी मगरे, चेतन सोनवणे, चेतन बनकर आदींसह मोठ्या संख्येने महिला व आंबेडकर प्रेमी नागरिक उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.